yawal तालुक्यातील kingaon खुर्द आणि kingaon बुद्रुक या दोन्ही ग्रामपंचायतीमध्ये शुक्रवारी दिव्यांग विकास फाउंडेशनच्या वतीने निवेदन देण्यात आले. शुक्रवार दिनांक 4 july रोजी दुपारी 2 वाजता सदर निवेदन देण्यात आले. यात त्यांनी ग्रामपंचायतच्या वतीने एकूण उत्पन्नाच्या 5% निधी हा दिव्यांगांना वितरण केला जावा अशा सूचना जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी केल्या आहेत. मात्र अद्याप पावेतो सदर निधी हा दिव्यांगांना दिला गेला नाही. तेव्हा धनादेशच्या माध्यमातून दिव्यांगांना निधी देण्यात यावा, तसेच घरपट्टीमध्ये देखील 50% सवलत देण्यात यावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. kingaon खुर्द तालुका yawal तसेच kingaon बुद्रुक तालुका yawal या दोन्ही ग्रामपंचायत कार्यालयामध्ये शुक्रवारी दिव्यांग विकास फाउंडेशनच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष सरला तायडे यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की नुकतेच जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी सर्व ग्रामसेवकांना yawal येथे पार पडलेल्या सभेत दिव्यांगांचा 5% निधी वितरणाच्या सूचना केल्या होत्या. मात्र अद्याप पावेतो किनगावच्या दोन्ही ग्रामपंचायतीकडून हा निधी दिव्यांग बांधवांना दिला गेलेला नाहीये. तेव्हा तातडीने ग्रामपंचायतच्या एकूण उत्पन्नातील 5% निधीचे वितरण करण्यात यावे. त्याचप्रमाणे सदर निधीचे पात्र लाभार्थी आहेत त्यांची योग्य तपासणी करूनच त्यांना धनादेशद्वारे हा निधी दिला जावा अशी त्यांची मागणी आहे. त्याचप्रमाणे गावातील दिव्यांग बांधवांना घरपट्टीमध्ये 50% सवलत देण्यात यावी अशी मागणी देखील निवेदनातून करण्यात आली आहे. सदर निवेदन देते प्रसंगी दिव्यांग संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्ष सरला तायडेसह अरुण ठाकूर, सागर सुरवाडे, मीराबाई सोनवणेसह आदींची उपस्थिती होती.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
फाउंडेशन प्रणित दिव्यांग वक्र संरक्षण सचिव, महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सरला तायडे. प्रति महाशय सरपंच, ग्रामविकास अधिकारी, kingaon Khurd, sorry, kingaon Budruk ग्रामपंचायत, तालुका yawal, जिल्हा जळगाव यांच्या सेवेशी. विषय: दिव्यांगांना 5% निधी वितरणाबाबत अटी व शर्तीबाबत. अर्जदार सौ सरला देविदास तायडे, राहणार kingaon बुद्रुक, तालुका yawal, जिल्हा जळगाव. महाशय, मी वरील विषयानुसार विनंतीपूर्वक अर्ज सादर करते की ज्या व्यक्तीकडे ऑनलाईन UDID card आहे त्यांना निधी वितरण करण्यात यावा. ज्यांच्याकडे UDID कार्डची मुदत संपली आहे अशा लाभार्थ्यांना निधी वाटप करण्यात येऊ नये.
दिव्यांग 5% निधी हा चेकद्वारे मिळण्यात यावा. 5% निधी आपल्या वार्षिक उत्पन्नाच्या स्वखर्चातून, म्हणजेच आपली वर्षाची एकूण वसुली किती आहे त्याप्रमाणेच निधी वाटप करावा आणि 50% घरपट्टी ऑलरेडी माफ आहे, तरी आपण वरीलप्रमाणे हे मुद्द्याच्या अनुषंगाने दिव्यांग 5% निधीचे वितरण करण्यात यावे ही नम्र विनंती. दिनांक 4/7.